मग तिकडं राजस्थानला अकबर बादशाह कोण पळून आला तर इकडं तुम्ही निजामाची चाकरी करायला लागलात. आम्ही असं म्हणायचं का? म्हणलो नाही का? म्हणलो नाही. ए बॅग फेत नसतो हा? हा. ते शहाणपणा शिकायचा नाही. गप बसलेलो आहेत म्हणून गप आहेत. तुम्ही फक्त फेसबुक व्हॉट्सअपला लिहू शकता. ज्या दिवशी सुरू होईल ना त्या दिवशी तुम्हाला बी कळाल. हो, काही बोलता माझा डेले नीट करायची ताकद आमच्या मराठ्यात आहे. काही बोलता. आम्ही म्हणलो का तुम्ही राजस्थानला होते, तिकडं बादशाह आग्र अकबर होता आणि त्यांनी लय ठोकलं दांडकीने तुम्हाला, मग पळून इकडं महाराष्ट्रात आला. आणि मग तुम्ही निजामाच्या जनावर सांभाळणारे बनलात, व्यापारी म्हणून आला तर राज्यकर्ते बनलात, चला व्हा घरी. आम्ही असं म्हणायचं का? म्हणलो नाही हा. अरे ग बाई, लय बोलताय तर सगळ्याला मापात राहावा.